Hello friends, good morning. Suvarna ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? सर्वांनी मजेतच असायला पाहिजे आणि सर्वांची सकाळची सुरुवात ही आनंदी असायला पाहिजे. कारण म्हणतात ना, जर सकाळपासून जर आपल्या सुरुवात चांगली झाली तर आपले पूर्ण दिवस चांगला जातो. त्याचप्रमाणे सगळ्यांनी सुद्धा सकाळी सकाळी आनंदी राहायचं आणि आपल्या घरातली घरातील वातावरणसुद्धा आनंदी ठेवायचं, म्हणजे कसं आपला संपूर्ण दिवस चांगला जातो. तर आता माझी मुलं झोपलेली आहेत आणि कसं माझी मुलं झोपलेली असले की माझी कामं निवांत होतात. आता माझी आंघोळ वगैरे सुद्धा झालेली आहे, घर वगैरे सगळं झाडून झालेलं आहे आणि आता मी पूजा करायला घेतलेली आहे. चला तर मग माझी पूजा दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी पहा, माझ्या मुलांनी जी जुनी लाईटिंग तोडली होती, जेव्हा मंदिर खाली होतं तेव्हा, आता मंदिर वर लावलेलं आहे, त्यामुळे मी लाईटिंगसुद्धा ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. तर पहा किती सुंदर लाईटिंग आहे, ही फुलाच्या आकाराची आहे आणि एकदम छान दिसत आहे मंदिर. आणि सर्वात आधी मी दिवा लावून घेते. माझे मिस्टर सकाळ काल त्यांनी रात्री बाराच वाजले मित्रांनो झोपायला, तर आज ते झोपलेच आहे, अजून उठलेले नाही आहे.
तर या ठिकाणी माझी पूजा वगैरे झाली होती आणि मग मी माझ्यासाठी मस्तपैकी नाश्ता बनवायला घेतला होता. मी आज फोडणीचा भातच बनवलेला आहे, कारण काल रात्री भातच टाकला होता, तर त्यामधला थोडा भात उरला होता, तर मी आता तोच फोडणी दिलेला आहे. आणि मस्तपैकी मी एकटीच आता मस्त नाश्ता करणार आहे, कारण माझी मुलं तर झोपलेले आहे आणि शिवाय ते तिखटसुद्धा खात नाही आणि माझे मिस्टर तर ड्युटीवर गेलेले आहेत, त्यामुळे आता मला एकटीलाच नाश्ता करावा लागणार आहे. तसं रोजही मी एकटीच नाश्ता करते, परंतु माझी मुलं सोबत असतात, परंतु आज तर ते झोपलेले आहेतच. या ठिकाणी माझा भात बनवून तयार आहे आणि मी आता मस्तपैकी प्लेटमध्ये काढून घेत आहे भात. तर हे पहा, या ठिकाणी माझा नाश्ता बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. या ठिकाणी मी एकटीच नाश्ता करीत होती आणि आजचा भात तर खूपच छान झाला होता आणि मी भातासोबत खायला पापडसुद्धा तळला होता, कारण नुसतं भात जात नाही. तसंही उन्हाळ्याचं आपल्याला जास्त पाणी पाणीच प्यावंसं वाटतं, परंतु तरी थोडा नाश्ता जर असेल तर दिवसभर काम करायला थोडी एनर्जी राहते, म्हणून मी सुद्धा नाश्ता करून घेत असते. आणि शिवाय मला दोन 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 मुलांना सुद्धा पाहावं लागतं, तर मला खूप लवकर भूकसुद्धा लागते. एकटीला नाश्ता करायला कसं तरी वाटते, परंतु आता काय करावं, आपली मजबुरी असते, वेळ कशी तरी निभावून न्यावी लागते. आणि कसंच ते स्त्रियांना तर बोलल्याशिवाय अजिबात गमत नाही. माणूस तरी एक वेळचा एकटा राहू शकेल, परंतु स्त्रिया तर मात्र अजिबात राहणार नाही. म्हणून आपल्याला थोडं वेगळं वाटते, जर नाश्ता करायला कोणी सोबत असेल तर खूप छान वाटते. या ठिकाणी माझा नाश्ता झाला, तोच माझी मुलंसुद्धा उठले होते आणि मग मी त्यांची आंघोळ वगैरे सुद्धा करून दिली होती आणि आता मी त्यांची तयारीसुद्धा करून देत आहे. आता जास्त गरम पाण्याची सुद्धा गरज नाही, कारण आता ऊन खूप पडत आहे आणि त्यामुळे आमच्या टाकीतलं पाणीच खूप गरम येते, तर त्याच पाण्यात मी माझ्या मुलांची आंघोळ करून देत असते. आणि तसंही आता उन्हाळा लागल्यामुळे जास्त गरम पाण्याने सुद्धा लहान मुलांची आंघोळ करू नये, त्यांनासुद्धा खूप गरमी होते, त्यामुळे थोडंसं कोमटसर पाणी असलं तरी चालते. तरी आता मी माझ्या मुलांची आंघोळ कोमट पाण्यानेच करत असते. या ठिकाणी मस्तपैकी मी त्यांना बॉडी लोशन वगैरे लावून घेत आहे, दोघांनाही डायपर वगैरे सुद्धा घालून दिलेला आहे मी त्यांना. आणि मी हे डायपरसुद्धा मिशोवरूनच ऑनलाईन बोलावलेले आहे आणि खरो खरोखरच मिशो ही कंपनी खूप चांगली आहे, स्वस्त दरात आपल्याला मस्तपैकी सामान मिळते. फ्लिपकार्ट आणि ॲमेझॉनपेक्षा मिशो सगळ्यात स्वस्त आहे. या ठिकाणी मस्तपैकी माझ्या मुलांना मी बॉडी लोशन वगैरे लावून घेतलेलं आहे, कारण की त्यांचे हात पाय एकदम नाजूक असतात, त्यांना इजा व्हायला नाही पाहिजे, म्हणून मी त्यांना मस्तपैकी रोज बॉडी लोशन लावत असते. आणि आता त्यांना मी खोबऱ्याचं तेल वगैरे लावून त्यांचा भांग वगैरे सुद्धा करून देणार आहे. आणि आज त्यांचं मूड थोडं चांगलं आहे, ते आज रडतसुद्धा नाही आहे. लहान मुलांची झोप झाली की ते मस्त खेळतात. या ठिकाणी त्यांची तयारी वगैरे करताना त्यांना काही ना काही खेळायला द्यावं लागतं, म्हणजे ते आणखी चांगले आपल्याला कपडे वगैरे घालून देतात आणि व्यवस्थित तयारी करून देत असतात.
या ठिकाणी माझ्या दोन्ही मुलांची तयारी करून झाली होती आणि मी त्याच्यासाठी मस्तपैकी नाश्तासुद्धा बनवला होता. या ठिकाणी मी त्यांच्यासाठी थोडा गोड शिरा बनवला होता आणि मी गुळाचा शिरा बनवत असते, कारण साखर लहान मुलांना चांगली नाही असं म्हणतात, त्यामुळे या ठिकाणी मी त्याच्यासाठी गुळच वापरत असते. तर आता मी गुळाचा शिरा केलेला आहे. मग त्यांना कितीही नवीन नवीन दिलं तरी ते पाहत कसे तोंड फिरत आहे, अजिबातच खात नाही. त्यांना वेगवेगळे भांडे आणून देते मी खेळायसाठी, खेळणे आहेत तरीसुद्धा ते खात नाही. पहा या, या ठिकाणी दोघांनाही दोन ग्लास आणून दिले तरीसुद्धा पहा तोंडच फिरत आहे. पहा तो कसा किचनमध्ये गेला, तो सुद्धा खात नाही म्हणते आणि हा ओजस सुद्धा खात नाही. आरव आणि ओजस दोघंही सारखेच आहे, तरी त्यांना मी खेळवून खेळवून चालत आहे जबरदस्तीने, कारण त्यांची उंची आणि हाईट वाढण्यासाठी आणि त्यांना भूकसुद्धा लागते, त्यामुळे ते चिडचिड करतात. परंतु त्यांना ते समजत नाही की आपल्याला भुकीमुळे असं होत आहे. तर मी त्यांना या ठिकाणी जबरदस्तीने थोडं थोडं चारत असते. आणि दुधाने कसं पोटसुद्धा भरत नाही, म्हणून नाश्ता वगैरे त्यांना दिला पाहिजे चांगला. लहान मुलांच्या मागे खूपच कसरत करावी लागते आणि हे तर माझे ट्विन्स मुलं आहेत, तर त्यामुळे माझं खूप जास्त एक्झर्शन होते, झोपसुद्धा होत नाही, त्यामुळे माझी हालतसुद्धा एकदम एकदम रोड झालेली आहे मी. आणि तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता मी या ठिकाणी माझ्या मुलांचा नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर किचनमध्ये आलेली आहे आणि त्यांच्या ज्या दुधाच्या बॉटल आहे त्या मी गरम पाण्याने व्यवस्थित धुवून घेत आहे. गरम पाण्याने कसं दुधाचा वास वगैरे निघून जातो आणि जे किटाणू वगैरे असतात ते सुद्धा निघून जातात. या ठिकाणी मस्तपैकी मी त्यांचे बॉटल स्वच्छ धुवून घेत आहे गरम पाण्याने आणि नंतर साबणाने सुद्धा धुवून घेत असते. आमच्या किचनला मस्तपैकी खिडकी आहे आणि त्या खिडकीतून जे शेवटचं गे गेट आहे, एंट्री गेट, ते सर्व दिसते. कोणी येत असेल तर ते सुद्धा दिसते. आता त्यांचा नाश्ता वगैरे झाला माझ्या मुलांचा, त्यांना मी औषध वगैरे सुद्धा दिलेली आहे कॅल्शियमची आणि आता ते मस्त खेळत आहे. आणि मी या ठिकाणी माझे सकाळचे थोडेसे भांडे वगैरे राहिलेले आहेत ते घासून घेणार आहे आता. आणि आज आम्ही यात्रेत सुद्धा जायचं ठरवलेलं आहे संध्याकाळी. आता वातावरण थोडं चांगलं झालेलं आहे, ऊनसुद्धा पडत आहे.
आमच्या इकडे चैत्र नवरात्रीचे यात्रा किंवा मेला लागत असते. तर ही यात्रा हनुमान जयंतीपर्यंत असणार आहे. तर आम्ही सुद्धा आज यात्रेत जाणार आहे आणि त्याचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला नक्की पाहायला मिळणार आहे. आणि शहरातली यात्रा कशी असते हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. गावातल्या आणि शहरातल्या यात्रामध्ये खूप फरक असते, कारण शहरात कसं सर्व मोठं मोठं असते, तर या ठिकाणी यात्रासुद्धा खूप मोठी असते आणि जागा भरपूर असल्यामुळे आणि पाळणे वगैरे सुद्धा असतात. या ठिकाणी आता माझे भांडे वगैरे घासून झाल्यानंतर स्वयंपाकसुद्धा माझा करायचा राहिलेला आहे. आज तर कपडे धुवायचे नाही आहेत, कारण वॉशिंग मशीनमध्ये मी दोन दिवस आड कपडे लावत असते, कारण मशीनमध्ये खूप सारे कपडे धुवायला पाहिजे असतात आणि एकदम कमी कपडे असले की मी मशीनसुद्धा लावत नाही. तर आज मला फक्त स्वयंपाकच बनवायचा आहे. आता माझे भांडे वगैरे झाल्यानंतर मी मस्तपैकी स्वयंपाक बनवणार आहे आणि माझे मिस्टर आल्यानंतर आम्ही सर्वजण जेवण करणार आहे. आता भरपूर ऊन आहे आणि दिवससुद्धा खूप मोठा आलेला आहे, त्यामुळे कामाचं एवढं टेन्शन नाही. दिवसभर मोठा असल्यामुळे कामं कधी दिवसभरसुद्धा होऊ शकतात. या ठिकाणी मस्त मी जो हे पोळी ठेवायचा पॉट आहे तो मस्तपैकी घासून घेत आहे. आपल्या स्त्रियांना दिवसभर म्हणजे कोणते ना कोणते कामं करतच राहावे लागतात. जे सामान खराब झालं ते घासावे लागते, भरण्या वगैरे खाली झाल्या की मी त्यासुद्धा घासून घेत असते. वरच्यावर आपण घरात साफसफाई ठेवली तर आपलं घरसुद्धा स्वच्छ राहते आणि आपल्याला त्या घरातसुद्धा करमते. चला तर या ठिकाणी माझे भांडे घासून झालेले आहे आणि ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये असंच नवीन काहीतरी घेऊन भेटूया. तोपर्यंत बाय बाय.